नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की काय आहे, हा फोटो काय दिसतोय, हा राकेश काय करतोय आणि ईश्वरीचं काय चाललंय. पण खरं तर इथे ईश्वरीचा काही दोष नाही आहे प्रेक्षकांनो, कारण राकेश जो आहे त्याला आता कळलेला आहे, कारण तो ईश्वरीच्या घरावरती वॉच ठेवूनच असतो आणि नेमकी ईश्वरी घरी आली, अर्णव आलेला आहे ही गोष्ट त्याला कळते आणि अर्णव घराच्या बाहेर गेलेला आहे ही गोष्टसुद्धा त्याला कळलेली असते. आणि आता मात्र राकेशने खूप घाणेरडा असा डाव केलेला असतो आणि तो ईश्वरीला येऊन पाठीमागून मिठी मारतो. त्या क्षणी ईश्वरीला खूप राग आलेला असतो. त्या क्षणी ईश्वरीला जाणीव झालेली आहे की मी आता अर्णव राजे शिर्केची बायको आहे, या माणसाचा माझ्यावर कुठलाही हक्क नाही असं म्हणत तिने त्याला झिडकारलेलं आहे आणि खानदिशी कानाखाली ठेवून दिलेली आहे. एवढंच नाही तर सांगितलेलं आहे की लांब राहायचं, असले उद्योग केलेले मी सहन करणार नाही, मी खपवून घेणार नाही अशा पद्धतीने सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर त्याला दाखवूनही दिलेलं असतं की एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे की पुन्हा माझ्या नादाला लागायचं नाही आहे, माझ्यावरती फक्त अर्णव राजे शिर्के यांचाच हक्क आहे, मी त्यांची बायको आहे असं म्हणत ईश्वरी बोलत असते. आणि तेवढ्यातच मागून अर्णवसुद्धा आलेला आहे आणि जेव्हा अर्णवने हे सगळं ऐकलेलं आहे तेव्हा मात्र अर्णवला धक्का बसलेला आहे. अर्णवला कळतच नाही आहे की हे सगळं काय घडतंय, कारण या गोष्टी अशा पद्धतीने होतील असं ती अर्णवच्या लक्षातही आलं नव्हतं. आणि ईश्वरी नाही नाही म्हणणारी ईश्वरी आज माझी बाजू घेऊन बोलत आहे आणि तेव्हा मात्र त्याला खरंच बरं वाटलेलं असतं, त्याला आनंद झालेला असतो. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, ईश्वरी आणि अर्णवच्या या नात्याला एक वेगळं वळण मिळणार आहे ईश्वरीच्या माहेरी गेल्यामुळं, ते आपण पाहणार आहोत. अर्णवला सुद्धा कळत आहे की ईश्वरीने पण हे नातं स्वीकारलेलं आहे. तर इकडे आजीची तब्येत ठीक नसते, मग अंजली आजीच्या जवळ असते. आजीला अजिबात आवडत नसतं की ईश्वरीने यायचंच नाही आहे इकडे, एवढंच आजी बसलेली असते धरून. ती म्हणत असते की नाही अर्णव, आणि त्याचबरोबर अर्णव तिथे येतो आणि विचारतो काय झालं, आजीला बरं आहे का? तेव्हा अंजली म्हणते की हो आता जरा बरं आहे, पण तिने काही खाल्लेलं नाही आहे, मामीने जेव्हा आणून दिलं ना तेव्हाच तिने खाल्लेलं आहे. या सगळ्या गोष्टी बोलल्या जात असतात आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरी म्हणत असते, अंजली म्हणत असते की काय करायचं चिंटू, मला तर ना प्रश्न पडलेला आहे, ह्या गोष्टी सॉल्व कशा करायच्या ना तेच मला कळत नाही आहे. आणि त्याचबरोबर इकडे या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की चिंटू आपल्यालाच आता काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे. बरं मला काय म्हणायचं माहिती आहे का, तू ईश्वरीला घेऊन तिच्या माहेरी जातोस का असं अंजली सांगू लागते. तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणतो की बरोबर आहे, तिला तिच्या आईबाबांची पण आठवण येत असणार आहे ना, चालेल मी घेऊन जातो आज तिला, आणि ते मांडव भरताना पण राहिलेलं आहे ना, आपण तिकडे घेऊन गेलेलोच नाही आहे तिला, तर मला असं वाटतंय की तू तिला घेऊन जावं असं सांगितलं जातं. आणि तेव्हा मात्र अर्णव या गोष्टीसाठी तयार होतो. अर्णवने तयारी दाखवलेली असते. अंजलीसुद्धा सांगत आहे आणि अर्णव म्हणतो की बरं पडेल, ते तर बेटर होईल ना, कारण तिलाही बरं वाटेल आणि त्याचबरोबर तिच्या आईबाबांनासुद्धा बरं वाटेल. ह्या गोष्टी अशा बोलल्या जात असतात. तेव्हा मात्र अर्णवने आता सांगितलेलं असतं आणि या सगळ्या गोष्टीला हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र अर्णव या गोष्टीसाठी तयार झालेला असतो. मग अंजलीला तो सांगतो की आजीची काळजी घे, आजीच्या बाबतीत काही काही नको व्हायला, कारण आपल्याकडून जर काही चुकलं तर अवघड होईल, असं सुद्धा तो आजीच्या बाबतीत सांगत असतो. तर अंजली म्हणते काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होणार आहे, अजिबात तू टेन्शन घेऊ नको, असं बोलणं चालू असतं. त्याचबरोबर इकडे तो म्हणत असतो की मला ना ही सगळी घडी कशी बसणार आहे ना तेच मला कळत नाही आहे, म्हणजे मी हे कसं मॅनेज करणार आहे, नक्की काय करणार आहे, हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र अर्णव आता रूममध्ये येतो. अंजलीने सांगितल्या पद्धतीने तो रूममध्ये आलेला असतो आणि तो म्हणतो ईश्वरीला तयार हो, आपल्याला बाहेर जायचं. आणि त्याचबरोबर जेव्हा या सर्व गोष्टी घडत आहेत तेव्हा मात्र इकडे आता ईश्वरी म्हणते की तुम्ही स्वतःच ठरवलं का आपण बाहेर जायचं आहे ते, म्हणजे तुम्ही समजता काय हे सगळं काय आहे, म्हणजे तुम्हालाच तुमचा निर्णय घ्यायचा आहे का, असं ती म्हणत असते. आणि त्याचबरोबर आता ईश्वरीला तो म्हणतो की तू जर येणार नसशील तर मी तुला उचलून घेऊन जाईल, एवढं लक्षात ठेव. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की काय चाललंय तुमचं, तुम्ही नाही करू शकत हे. अर्णव म्हणतो मी काहीही करू शकतो एवढं लक्षात ठेव. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा तुमचं हे काय चाललेलं आहे ना नवरा बायको नवरा बायको, हे मी अजिबात सहन करणार नाही, मला हे अजिबात आवडलेलं नाही, अशा पद्धतीने ईश्वरी बोलत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणतो की बास झाला, मी सांगितलंय ना. आणि तेव्हा तो म्हणतो की हां, नम्रताचा फोन आलेला होता तुझ्या ताईचा आणि तिने म्हणत होती काय ते मांडव परतवणी का पाच परतवणी का असतं त्याच्यासाठी जायचं आहे. ठीक आहे, यावर्षीपासून आपण नवीन नियम चालू करूया, कारण जावई आता एकटाच जाणार आहे मांडव परतणीसाठी, कारण मुलगी काही येणार नाही आहे, मुलीची काही इच्छा नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते काय काय मी येणार आहे, मी नाही म्हणलेलं नाही आहे, मी येणार आहे, असं म्हणत ईश्वरी बोलायला सुरुवात करते. अर्णव म्हणतो मी इतक्या वेळ तुला तेच सांगत होतो, पण तुलाच ऐकून घ्यायचं नव्हतं, तूच ऐकून घेतलेलं नाही आहे आणि आता आरडाओरडा करायला लागलेली आहेस, असं अर्णव तिला बोलत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की मी येणार आहे, थांबा जरा वेळ, मी आलेच, असं म्हणत ईश्वरी तयार व्हायला जाते. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की चालेल, म्हणजे ह्या गोष्टी तरी आता छान पद्धतीने होत आहेत, आता तरी ही ऐकत आहे, असं अर्णवचं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरीचा तो बोलणं ऐकत असतो, तिचं बोलणं सहन करत असतो, परंतु त्याचबरोबर ईश्वरीला सुद्धा माहिती असतं की अर्णव तिच्या बाबतीत किती पझेसिव्ह आहे, तो कसा आहे.
या सगळ्या गोष्टी ईश्वरीला सुद्धा माहीत असतात. आणि मग मात्र आपल्याला पाहायला मिळतं की अर्णव तयार व्हायला जातो आणि ईश्वरीलाही तयार व्हायला सांगत असतो. त्याचबरोबर तो ईश्वरीला सांगत असतो की एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, पुन्हा जर माझ्या बाबतीत असं काही बोललीस तर बघ, तुला डायरेक्ट मी उचलून घेऊन जाईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की माझ्यावर मी असा माणूस आहे, मी तसा माणूस आहे, हे जे काही बोलत असतीस ना ते जरा विचार करून बोलत जा, असं अर्णव तिला सांगत असतो. तुला कळेल एक दिवस, असं तो बोलत असतो. जेव्हा कळेल ना तेव्हा मात्र खूप पश्चाताप होईल, असं अर्णवने तिला ठणकावलेलं असतं. परंतु ईश्वरीचा हट्ट वेगळाच असतो, तिचं वेगळंच चाललेलं असतं, कशीही बोलत असते, कशीही वागत असते, काही त्याला ताळमेळ नसतो. आणि मग मात्र इकडे आता अर्णवने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने ईश्वरी तयार व्हायला लागते. ईश्वरी म्हणत असते की चला फायनली काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडतंय ना, मला आईबाबांकडे जायला मिळतंय, हीच गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरीला आनंद होतो. हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा अर्णव आता ईश्वरीला घेऊन निघालेला असतो. परंतु जाताना मात्र खूप मजा येणार आहे. जेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघंही निघालेले आहेत तेव्हा गाडीमध्ये ईश्वरी तोंड फुगवूनच बसलेली असते. अर्णव छान म्युझिक लावत असतो, पण तरीही ते तिला ऐकायचं नसतं. तिला मात्र तोंड फुगवूनच राहायचं असतं आणि तिचं वागणं तसंच असतं. तेवढ्यातच तिथे एक मुलगी येते आणि म्हणते, दादा फुलं घ्या ना, दादा फुलं घ्या ना. मग ती गुलाबाचं फुल असतं ते दाखवत असते. तेव्हा अर्णव मात्र ते फुल घ्यायला सुरुवातीला नाही म्हणत असतो, कारण ईश्वरीचं तोंड वाकडंच झालेलं असतं. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की बास झाला, अशा पद्धतीने गोष्टी झालेल्या मी सहन करणार नाही, असं त्याचं चाललेलं असतं. तेव्हा अर्णव म्हणत असतो की नाही नको. तेव्हा ईश्वरीकडे पाहतो, मग ती म्हणत असते की तुमची जोडी आहे ना खरंच मेड फॉर इच अदर आहे, खरंच खूप छान जोडी आहे तुमची, असं म्हणत हे बोलणं चालू असतं. आणि त्याचवेळी इकडे ईश्वरी पाहत असते, अर्णव ती गुलाबाची फुलं त्या मुलीला म्हणतो की सगळीच दे. मग त्या सगळ्या फुलांचे तो पैसे देतो आणि मग ईश्वरी मात्र पाहत असते. ईश्वरीला वाटत असतं की तिच्यासाठी घेतले आता हे. ईश्वरीला आणखी धक्का बसलेला असतो की आता काय करायचं, एवढी फुलं माझ्यासाठी घेतलेली त्या माणसाने, आता काय करू, असा प्रश्न तिला पडलेला असतो. तेव्हा मात्र ती अर्णवकडे पाहू लागते, अर्णवकडे पाहतच असते. आणि तेव्हा मात्र इकडे अर्णव जो आहे तो तिला काही फुलं देत नाही. आणि आता मग घरी आलेले असतात, दारात आत्या आणि त्याचबरोबर ईश्वरीची आई म्हणजे सुप्रिया दोघीही उभे असतात. मग अर्णव तो फुलांचा जो गुच्छ आहे तो घेतो आणि ईश्वरीच्या आईला देतो. ईश्वरीच्या आईला जेव्हा तो फुलांचा गुच्छ देतो तेव्हा मात्र त्यांच्याशी बोलत असतो, त्यांना म्हणत असतो की हे घ्या. ईश्वरीला खरं तर वाईट वाटलेलं असतं, ईश्वरीला असं वाटलेलं असतं की तिला देईल तो, पण इकडे अर्णवने तर वेगळंच प्लॅन केलेला असतो आणि तो फुलांचा गुच्छ ईश्वरीच्या आईला देत अर्णवने ईश्वरीला चांगलीच जळवलेली असते.
त्यानंतर आता जेवणाचा गप्पा गोष्टी होतात, जेवायला बसतात, सगळे जेवायला बसलेले असतात. तेव्हा नम्रता म्हणत असते की आता तुम्ही दोघांनी एकमेकांना घास भरवायचा. अर्णव लगेच तयार होतो, ठीक आहे, रीत आहे. अर्णवने ठरवलेलं आहे ह्यावेळेस कोणाला नाही म्हणायचं नाही, रीत आहे म्हणलं की लगेच तयार व्हायचं आणि सुरू करायचं. हे नेहमीच आता अर्णवचं झालेलं आहे. अर्णव अजिबात विचार करत नाही आहे, शांतपणे सर्व हँडल करत असतो. कारण एकतर ईश्वरी एवढी चिडते आणि अर्णवने चिडून अजून काय करायचं, स्फोट होईल की या सगळ्याचा मिळून. मग ईश्वरीला आता नमू म्हणते की तू भरव, कारण अर्णवने तर एका सेकंदात घास भरवलेला असतो. नमू सांगते की ईश्वरी तू भरव. ईश्वरी मात्र म्हणत असते की त्याची काय गरज आहे, मी कशाला भरवू. तेव्हा सगळेजण आता ईश्वरीला म्हणत असतात की तुलाही घास भरवावाच लागणार आहे. परंतु ईश्वरी मात्र ऐकत नसते. तेव्हा आई म्हणते, ईशू काय चाललंय हे? बाबांकडे ती पाहते. तेव्हा बाबासुद्धा तिला घास भरवायला सांगतात. मग ती घास भरवते. आता ऑप्शनच राहिलेला नसतो तर काय करणार. मग घास भरवल्यानंतर ईशू मात्र पाहत असते. ह्या सगळ्या गोष्टी तिच्या लक्षात आलेल्या असतात. आणि त्याचबरोबर मग दोघंही जेवायला बसलेले आहेत. घरातल्या सगळ्यांनाही दोघंही म्हणत असतात की आपण एकत्र बसूया, पण आज तुमचा मान आहे, तुम्ही जावई म्हणून आलेले आहात, तर हे सगळं तुमच्यासाठी स्पेशल केलेलं आहे असं सांगितलं जातं. मग थोडा वेळ बोलत बसतात. अर्णव बाबांची वगैरे चौकशी करतो आणि त्यानंतर विचारतो की मला मला थोडंसं बाहेर जावं लागणार आहे. अर्णवला एक फोन येतो आणि त्याला मीटिंगसाठी निघावं लागत असतं. तेव्हा ईश्वरीला तो म्हणतो की तू थोडा वेळ थांब, आज दिवसभर थांब, संध्याकाळी मी तुला ड्रॉप करायला येईल असं तो सांगतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की चालेल आणि नाही आला तरी चालेल असंही तिचं बोलणं असतं. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे पाहत असतो. अर्णवला माहिती असतं की ही अशीच आडव्यासारखी बोलणार आहे. मग नम्रता म्हणते की चालेल, तुम्हाला जर तुमच्या बायकोपासून करमत नसेल तर या तुम्ही न्यायला, असं नम्रताचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की हो, तसं काही नाही आहे, पण तो नियम असतो ना आणि आज न्यायलाच यावं लागतं, नंतर ती येऊन राहू शकते असं मला ताईने सांगितलेलं आहे. आता अर्णव एवढे नियम वगैरे काय काय पाळत आहे हे ऐकून तर यांना खरं तर हसूच येतं. आणि अर्णव एवढ्या छान पद्धतीने बोलत असतो, सगळ्या गोष्टी सांगत असतो. आणि त्याचवेळी आता हे सगळे बोलत आहेत आणि मग अर्णव म्हणतो की मी आलोच असं म्हणत अर्णव जायला निघतो. ईश्वरी थांबलेली असते आणि राकेश जो आहे ना तो आता लक्ष ठेवून बसलेला असतो यांच्या घरावरती, यांचं काय चाललंय, कोण आलंय, कोण गेले, काय करतायत, या सगळ्या गोष्टी त्याला जाणून घ्यायच्या असतात. म्हणून अगदी कान देऊनच बसलेला असतो, म्हणायला काय हरकत नाही, कॅमेरामन बनूनच बसलेला आहे. मग हे सगळेजण बोलत आहेत आणि त्याचवेळी आता ईशू खूप खुश असते, आईबाबांकडे आलेली असते. तो एक आनंद जो असतो ना तो तिच्या चेहऱ्यावर दिसत असतो. तेव्हा जयात ते म्हणते की ईशू तुला काही प्रॉब्लेम आहे का तिथं?
म्हणजे त्यांची ती मामी तुला त्रास देत नाही आहे ना? नाही काय असेल तर मला सांग, मी बघते तिला, असं जयत्या म्हणत असते. तेव्हा सुप्रिया म्हणते, अहो जयत्या असं काय करताय तुम्ही, असं बोलायचं का? तेव्हा नमू म्हणते की नाही, कोणी त्रास वगैरे काही नाही देते, काही प्रॉब्लेम नाही आहे असं सांगितलं जातं. आणि मग हे बोलणं चालू असतं तेवढ्यातच राकेश तिथे येतो. राकेश म्हणतो की मला ईश्वरीजींशी बोलायचं आहे आणि मग ईश्वरीसोबत बोलायचं आहे म्हणून तो ईश्वरीला घेतो आणि आत रूममध्ये जातो. तो डायरेक्टच जातो, तो विचारच नाही करत आहे की आपण काय केलं पाहिजे, कोणाशी किती बोललं पाहिजे, आता तिचं लग्न झालं आहे, या गोष्टी त्याच्या लक्षातच येत नाही. तो डायरेक्ट आत जातो आणि मग ईश्वरीला म्हणू लागतो की ईश्वरीजी तुम्ही योग्य नाही केलं, मान्य आहे मला, सगळ्या मीडियाच्या समोर जी गोष्ट घडलेली ते सगळं मान्य आहे, पण तुम्ही त्यानंतर त्याने मंगळसूत्र जे घातलं ते ॲक्सेप्ट करायला नको होतं, तुम्ही चूक केली ईश्वरीजी, माझा तुम्ही माझा विश्वासघात केलेला आहे, तुम्ही असं वागायला नको होतं, असं तो बोलत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की मी असं काहीच नाही केलेलं, जी परिस्थिती आली मला सांगा या सगळ्याला जबाबदार कोण होतं, तुम्ही जबाबदार होता. आणि असं बोलत असते तेवढ्यातच तो ईश्वरीच्या जवळ येऊ लागतो आणि ईश्वरीला मिठी मारू लागतो, ईश्वरीला टच करण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरीच्या हे लक्षात आलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते की राकेशजी तुम्ही लांब व्हा, माझ्याजवळ येऊ नका, असं ईश्वरी राकेशला सांगत असते. परंतु राकेश म्हणत असतो की असं कसं म्हणता तुम्ही, मला सांगा तुमचं लग्न माझ्यासोबत ठरलेलं होतं आणि हे सगळं काय होऊन बसलं आहे आणि ह्या गोष्टी अशा कशा झालेल्या आहेत आणि मी हे ॲक्सेप्ट कसं करू सांगा ना मला. आपण स्वप्न पाहिली होती, आपल्या सुखी संसाराची स्वप्न पाहिली होती आणि आत्ता तुम्ही सरळ मला सांगताय की मी असं नाही करायचं म्हणून, कसं शांत राहू तुम्ही सांगा ना मला, म्हणजे मला कळतच नाही आहे की मी काय बोलतोय, असं म्हणत तो हात जोडून ईश्वरीच्या पुढे उभा असतो आणि पुन्हा येऊन ईश्वरीला पाठीमागून घट्ट पकडतो आणि सोडायलाच तयार नसतो. आता मात्र ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते राकेशजी काय करताय तुम्ही हे सगळं, असं म्हणत खानदेशी राकेशच्या कानाखाली ठेवून देते. राकेशला कळायचंच बंद होतं. राकेश मात्र विचार करायला लागतो की हे सगळं काय झालंय आणि अशा पद्धतीनं हिने माझ्या कानाखाली मारलेली आहे, असं राकेश बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आता विचार करायला लागते की आता काय करायचं, हा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि तिने म्हणते की राकेशजी तुम्ही आता जे काय केलेलं आहे ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि त्याचबरोबर ईश्वरी तिथं आलेली आहे, राकेशच्या कानाखाली मारलेली असते. आणि मग मात्र गोष्टी एवढ्या भयानक झालेल्या असतात, सगळे घरातले बाहेर येतात, तिथे ईश्वरीच्या रूममध्ये येतात आणि ईश्वरीला विचारू लागतात की काय झालं बाळा. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की काही नाही, पण राकेशच्या कानाखाली मारलेले आहे ही मात्र आईनं पाहिलेलं असतं. तेव्हा राकेशला आई म्हणत असते की हे बघा राकेशजी, तुम्ही चुकीचं केलेलं आहे, तुम्ही आत्ता असं नाही वागू शकत, तेवढ्यातच अर्णवसुद्धा आलेला असतो आणि इकडे ईश्वरीला ती समजवत असते. आणि मग अर्णव तिथं आलेला असतो तेव्हा ईश्वरी म्हणते की राकेशजी, एक गोष्ट लक्षात ठेवा, मान्य माझं लग्न मनाविरुद्ध झालेलं आहे, पण मी अर्णव राजे शिर्केंची बायको आहे आणि माझ्यावर फक्त आणि फक्त त्यांचा अधिकार आहे, दुसरी कोणतीही व्यक्ती माझ्याजवळ येऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. असं म्हणत ईश्वरी राकेशचं कानाखाली वाजवून त्याच्या आणखी दोन थोबाडात चप्पल दिल्यासारखं त्याचं तोंड झालेलं असतं. कारण राकेशने जे केलेलं असतं कृत्य, त्याचं उत्तर त्याला असलं जबरदस्त मिळालेलं असतं ना, ईश्वरीने चांगलेच त्याचं मस्ती जिरवलेली असते. आणि ईश्वरीने ठणकावून सांगितलेलं असतं की कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे की आता काहीही झालं तरीही माझ्यावरती फक्त राकेशजी माझ्या अर्णव सरांचाच हक्क आहे, ते माझे नवरा आहेत, मी त्यांच्याशी चुकीचं त्यांचा विश्वासघात करू शकत नाही आहे, त्यांच्याशी मी प्रतारणा नाही करू शकत, असं तिनं बोललेली असते. आता मात्र राकेशला कळायचं बंद होतं हे सगळं काय घडलं आहे आणि अर्णवला मात्र भारी वाटत असतं. आणि राकेशला आता सुप्रिया म्हणते की आत्ताच्या आत्ता तुम्ही बाहेर व्हा, बास झालं, तुम्ही जे काय वागलेलं आहात ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. तुम्हाला बोलायचं होतं ईश्वरीबरोबर म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, पण तुम्ही अशा पद्धतीने वागायला नको होतं. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.